तर हाय गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सर्व आणि आता आम्ही चाललो मॉलला, मी, आशू आणि वहिनी.
सगळे मजेत असाल.
तर आम्ही तिघे जण चाललो पिक्चर बघायला. कुठला ते तुम्हाला समजेलच आणि तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर गाईज, आता आम्ही तिकीट वगैरे काढलेत आणि आता आम्ही चाललो वरती पिक्चर बघण्यासाठी.
वहिनी. इकडे जरा.
वहिनी इकडे.
स्वच्छता ही सेवा है, स्वच्छता ही सेवा है, स्वच्छता ही सेवा.
या फादरला मारून काय उपयोग? तो त्याच्या धर्माचं काम करतोय, ते पण साता समुद्रा पार येऊन. अरे आज तुम्ही धर्म बदलाल आणि उद्या हे जातील त्यांच्या त्यांच्या गावाला निघून, आणि इथे धर्माच्या नावाने तुम्ही आम्ही डोकी फोडत बसू एकमेकांची.
तर गाईज, आता ब्रेक झालाय, तर त्याच्यामुळं आम्ही आलो इकडे थोडा असंच फिरायला. आणि आशू गेले आणि वहिनी पण गेले वॉशरूमला. खरंच खूप छान पिक्चर आहे. आजच बघितलं तरी खरंच खूप इमोशनली, म्हणजे असं बघितल्यानंतर तुम्ही बघा, तुम्ही पण नक्की या गाईज पिक्चर बघायला. तर गाईज, आता आम्ही चाललो आयफोन 16 बघण्यासाठी. वहिनीला घ्यायचं आहे, त्याच्यामुळे आम्ही बघायला चाललो आता फोन. आणि तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा.
वहिनीला जिंकायला लागल.
आम्ही चाललो होतो क्रोमामध्ये आयफोन बघण्यासाठी. वहिनीला आयफोन घ्यायचे ना वहिनी?
हो, मी मला विका ना, मला आयफोन घ्या.
वहिनी आयफोन घेल तर मला व्हिडिओ करायला भेटते 16 मध्ये. पिक्चर वगैरे बघून झाला आता आमचा. गाईज, 16 बघा, बट मला 16 नाही आवडला. प्रो ठीक आहे, नुसता 16 आहे ना तो बरोबर आहे. बघ आपला ब्लॉग.
अरे फोटो घे ना.
चालू केलं गाईज. आणि इकडे बघा माझं काय चाललंय. गाईज, आता आम्ही निघालो मॉलमधून. फायनली आता आम्ही निघालो घरी. आम्ही काहीच खाल्लं नाही. तसं आता देवी बसलेत आणि आम्हाला ते शाकाहारी बर्गर वगैरे नाही जमणार, म्हणून आम्ही काहीच खाल्लं नाही. पिक्चर बघितला, फोन बघायला गेलो आणि सरळ आम्ही निघालो तिथून. आता तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि पुढे काय होतं ते नक्की बघा गाईज. बघ एकदा बघ. तर गाईज, आता आले आम्ही नफीजमध्ये. कपीवाला आले आपण. हम्म? कपीवाला आले आपण. नफीज.
माझा बघा की आधीच सांगते. ते आता आम्ही घेतले नफीस प्यायला. आणि इकडे वहिनीला सांगतो, वहिनी नको नको करते.
तर हाय गाईज, काल मी ब्लॉग एंड नाही केला कारण की मला ब्लॉग कंटिन्यू ठेवायचा होता. तर मी आता बसले राईस खायला, दिवस दुसरा, कारण शाकाहारी राईस आहे. आणि दुसऱ्या दिवशी पण मी काय शूट नाही केला, डायरेक्ट सकाळी तिसऱ्या दिवसाला शूट केला. म्हणजे मी सकाळी चालली होती दुर्गाडी किल्ल्यावर पाया पडण्यासाठी आणि सकाळी 7लाच निघलो मी घरातून.
तर गाईज, आता आम्ही दुर्गाडीवर पोचलो आहोत, मी आणि नानी. मॅडमने आम्हाला फसवलं आयत्या टायमावर, कारण की मॅडम आल्याच नाही. हे बघा, आम्ही चालले आता नानीच्या सोबत. सगळं बंद म्हणजे आली ते सकाळी झाले, आम्ही 8:30 झाले ना आता. गणपतीचं डेकोरेशन बघा गाईज. गाईज, आम्ही घेतले बघा कमलाचा फूल, नानीने पण घेतलाय आणि आता आम्ही चाललो वरती. गाईज, चप्पल वगैरे काढली, आता आम्ही चाललोय बिना चपलीने वरती. आणि हे बघा, फुल घेतलाय. फर्स्ट टाइम चालले गाईज मी, एवढ्या वेळ आले पण गर्दीमुळे जायला नाही भेटला वरती.
गाईज, जो मॉलला गेलेला तोच ब्लॉग मी कंटिन्यू करत आहे, कारण की तो ब्लॉग मी जास्त शूट नाही केला त्याच्यामुळे. आता कुठे जाऊन आम्ही पुढे आलो गाईज.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ
गाईज, फायनल आता आम्ही दर्शन घेऊ, पोहोचलो आम्ही आतमध्ये. इथे गाईज मी दर्शन वगैरे घेत होती आणि दर्शन वगैरे घेऊन झाला त्याच्यानंतर ना मी सेल्फी काढली. त्यांनी मला सांगितलेला की सेल्फी नको काढू, तरी मी सेल्फी काढली आणि सरळ निघाली, मला काढायची होती.
तर काही प्रसाद वगैरे घेतला आणि आता आम्ही निघालो घरी जायला. आता आम्ही डायरेक्ट येऊ उद्या आणि येणार आहे, आजच येणार आहे रात्री आणि उद्या येऊ आता.
काय नाही ना, अगरबत्ती करतो. भारी.
आणि काही जेवढी सकाळी मजा नाही तेवढी रात्रीच असते, कारण की सकाळी तेवढी नाही भरत येते जत्रा. गाईज बघा, जाम मोठी मोठी पाणी आली ना, आम्ही लवकरच येऊ, तुम्ही पण या नक्की गाईज.
म्हणजे उद्याच येणार आहो आम्ही. आता आम्ही निघलो घरी जायला.
गाईज, आता मी कोणावर पोहोचलो आणि रिक्षात बसून आम्ही सिरियसली जाम बोर झाले. गाईज, आताच 10 मिनटं झाली मी घरी आले. प्रसाद वगैरे खाल्ला, पप्पांना प्रसाद दिला, मम्मीला दिला आणि त्याच्यानंतर आता मी क्लासला जायला निघेन, कारण की उद्या पण रविवारी सुट्टीच असणार आहे, तर आज खारा करून कसं काही जमेल, त्याच्यामुळे मी आता क्लासला जाईन आणि पुढे ब्लॉग कंटिन्यू करायचं का नाही ते मी बघेन. तर तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
जेवायला कोण होता? मला थांबला नाही मग जेवायला. घरा का नाही जाणार, म्हणजे घरावते मी लस्सी वेळ जाणार आहे फक्त.
मी माती बनेल.
हा.
माती बनल्याची बीजा.
तर
मी टाकीन चप्पल.
ऐ,
हॅलो गाईज. हाय कर बघ, हात बघ तिचा, हात बघ ना.
आशीर्वाद देते ती.
हाय करते, हाय हाय.
<laughs> दीदी तोंडावर हात देते, कारण की दीदीचा अवतार बरोबर नाही म्हणून. बघू एकदा बघ, फिल्टर लावू द्या आपण एकदा बघ.
हाय कर, हाय.
डबल कॉपी मम्मीची ती.
हाय, हसते बघ, हाय.
आता गाईज आम्ही डोसा घ्यायला. गाईज, मी आता झोपेतून उठले आणि विचार केला की चला बरं ब्लॉग एंड करते, कारण की सकाळचा उद्याचा ना दुसरा ब्लॉग होणार आहे माझा. म्हणजे मी तिकडून आलो, अवतार माझा चेंज केला पुरा आणि गेलो मी क्लासला. क्लासवरून आलो, हातपाय धुतले, जेवली आणि तशी झोपली होती ना, आताच उठले मी. बरं ब्लॉग एंड करते, एडिट वगैरे करते आणि टाकते. मग माझ्याजवळ तुम्ही तो ब्लॉग बघत असाल तेव्हा मी दुसरा ब्लॉग शूट करत असेन. आणि चॅनेलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि विसरू नका चॅनेलला सबस्क्राईब लाईक करण्यासाठी आणि नक्की शेअर करा गाईज. लवकरच नाही ब्लॉग येत आहे, म्हणजे मी जाते दुर्गाडी किल्ल्यावर, तुम्हाला जत्रा दाखवून पूर्ण, कारण गेल्या वर्षी पण दाखवली, तुम्ही बघितली असाल. आणि खरंच खूप मजा करणार होतो आम्ही यंदा, मजा झाली तर. Bye guys.